बीड जिल्ह्यात मागील काही दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्याने बिंदुसरा नदीला पूर आला. दगडी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील बाजारतळ पुलाला पाणी लागत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली. दरम्यान बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात पाणी घुसल्याने शस्त्रसाठा व यंत्रसामग्री पाण्याखाली गेली आहे. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येही पाणी साचले. पोलीस ठाण्याच्या पाणी बाहेर काढण्यासाठी विद्युत मोटर वापरल्या जात असल्या तरी पाणी कमी होत नाही. पोलीस ठाण्यातील सर्व खोल्यांमध्ये पाणी तसेच ठाण्यात येण्यासाठी गेटच्या बाहेर पाणी साचल्याने पोलीस ठाण्याला तळ्याचे स्वरूप आले. बीड नगरपालिकेकडून पोलीस ठाण्यासमोरील नाल्यांची साफसफाई न झाल्याने पोलीस ठाण्यातील खोल्यांमध्ये पाणीच पाणी झाले. ठाण्यातील कर्मचाऱ्यांनाच पाणी बाहेर काढण्यासाठी काम करावे लागत आहे. पुन्हा बीड शहराला सकाळपासूनच पावसाचा जोर वाढल्याने पोलीस ठाण्यातील पाणी बाहेर काढताना पोलीस कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
चालू आहे.